दिल्ली देशाची राजधानी आणि युपीएससीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांचं अक्षरशः माहेर. काही वर्षांपूर्वीचा एक किस्सा. देशातील एक अत्यंत प्रतिष्ठित सरकारी परीक्षा म्हणून ओळख असलेल्या युपीएससीचं दिल्लीत लेक्चर सुरू असतं. समोर शिकवत असतात युपीएससीचे दिल्लीच्या वर्तुळातील एक अत्यंत नामांकित प्रथितयश शिक्षक. समोर भारताच्या कानाकोपऱ्यात भागातून आलेले शेकडो विद्यार्थी लेक्चर ऐकत असतात. विषय राजकारणाचा सुरू असतो. शिक्षक म्हणतात, "कुछ लोग होते हैं ना, उनके दुश्मन भी उनकी रिस्पेक्ट करते हैं. महाराष्ट्र में sharad pawar, कोई भी पॉलिटिकल पार्टी हो, सम्मान उनका सभी करते हैं. जीना भी तो है. साहब के खिलाफ कोई नहीं जा सकता, वो कोई भी हो, कांग्रेस, बीजेपी, शिवसेना. फाइनली जो साहब कहेंगे वो सबको मानना पड़ेगा. महाराष्ट्र में जो सबसे पावरफुल पॉलिटिशियन रहा पूरे 2-3 डिकेड में, वो है sharad pawar. कह दिया तो कह दिया, डन साहब और साहब ही कहते हैं सब लोग." महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकारणातील अत्यंत धुरंधर नेते शरदचंद्र पवार यांच्याबद्दल हे गौरवोद्गार काढणारे प्रसिद्ध शिक्षक आहेत अवध ओझा, जे आता दिल्लीच्या विधानसभा निवडणुकीत पटपडगंज सीटवरून आम आदमी पार्टीचे उमेदवार म्हणून मैदानात असणार आहे. sharad pawar यांच्याबद्दल देशाच्या पंतप्रधानांपासून ते महाराष्ट्रातील सामान्य नागरिकांपर्यंत अनेक जण कौतुक करत असतातच, मात्र दिल्लीच्या बुद्धिजीवी वर्तुळातही पवारांची क्रेज आणि प्रतिमा सांगणारा हा एक किस्सा. आज sharad pawar यांचा 84वा वाढदिवस आहे. या निमित्ताने आपण sharad पवारांच्या कारकिर्दीतील अशा 5 रहस्यमयी गोष्टींचा वेध घेणार आहोत, ज्यामुळे पवार अनेकदा वादात सापडले आणि वाद शमल्यानंतरही त्यांच्या भोवती या गोष्टींमुळे विलक्षण गूढ निर्माण झालाय. नमस्कार, मी प्रथमेश आणि आपण पाहत आहात vishaych bhari. मंडळी, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष, महाराष्ट्राचे 4 वेळा मुख्यमंत्री राहिलेले ज्येष्ठ नेते sharad pawar यांचा आज 84वा वाढदिवस. देशभरातून sharad pawar यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यापासून ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व सर्व पक्षीय नेते मंडळींनी sharad पवारांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. अगदी sharad पवारांपासून गेल्या काही वर्षांपासून सौता सुभा मांडलेले आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात फूट पाडून महायुतीमध्ये सामील झालेले उपमुख्यमंत्री ajit pawar, त्यांच्या पत्नी खासदार सुनेत्रा पवार, आमदार छगन भुजबळ, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी सुद्धा आज दिल्ली येथे sharad पवारांच्या निवासस्थानी जाऊन sharad पवारांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. sharad pawar हे देशाच्या आणि महाराष्ट्राच्या राजकारणात एक आदरणीय राजकारणी म्हणून ओळखले जातात. पक्षीय वैचारिक मतभेद या पलीकडे जाऊन सर्व पक्षांना जोडणारा एक महत्त्वाचा नेता, अत्यंत मुरब्बी समन्वयक म्हणून sharad पवारांची ओळख आहे. बेरजेच्या आणि आघाड्यांच्या राजकारणात तर sharad pawar एक मातब्बर पैलवान म्हणून ओळखले जातात.
दिल्लीच्या राजकारणात शरद पवारांची मराठा स्ट्रॉंगमॅन अशी प्रतिमा आहे. म्हणूनच आजही दिल्लीतील महाराष्ट्राचं वजन आणि दबदबा म्हणून शरद पवारांना ओळखलं जातं. दिल्लीमध्ये शरद पवारांच्या पक्षाचे किती खासदार आहेत याला फारसं महत्व नसतं, तर महत्व असतं फक्त एका नावाला, ते म्हणजे sharad pawar. शरद पवारांच्या राजकारणाचा आपण एकूण पट पाहिला तर त्यांच्या नावाभोवती असलेली प्रचंड राजकीय शक्ती एका बाजूला असली तरी सुद्धा दुसऱ्या बाजूला शरद पवार यांच्या राजकीय शैलीभोवती अनेकदा गूढ रहस्यमय वातावरण दिसतं. यातून अनेकदा राजकारणाला कलाटणी देणारे मोठे वाद सुद्धा निर्माण झाले आहेत आणि त्याचा पवारांना फटकाही बसला आहे. अशा कित्येक वादांमधून पवार ताऊन सुलाखून बाहेर पडले. मात्र आजही या वादांमुळे शरद पवारांच्या राजकीय विश्वासार्हतेवर सुद्धा प्रश्न निर्माण झाले. आपण आज असेच 5 विषय पाहणार आहोत ज्यामुळे शरद पवारांच्या भोवती एक गूढ वलय निर्माण झालाय. नंबर 1चा विषय शरद पवारांची महाराष्ट्रात हजारो एकर जमीन असण्याचा. असं म्हटलं जातं की sharad pawar हे एक जाणते नेते आहेत. ते हेलिकॉप्टरमधून फिरत असतानाही महाराष्ट्रातील विविध स्थळांबाबत इत्थंभूत माहिती देऊ शकतात. महाराष्ट्र तळहाताच्या रेषांप्रमाणे ओळखण्याची क्षमता असलेल्या दुर्मिळ नेत्यांमध्ये शरद पवार यांचा समावेश केला जातो. मात्र शरद पवारांवरती विरोधकांनी नेहमीच एक आरोप केलाय की शरद पवारांनी राज्यातील हजारो एकर जमिनी हडप केल्या आहेत. सुप्रिया सुळेंवर वांग्याच्या शेतीचा होणारा आरोपही असाच एक प्रकार. पवारांवर राजकीय सभांमधून होणारे आरोप राजकारणापुरतेच राहिले, त्यातील कोणताही आरोप फार कधी सिद्ध झाला नाही. मात्र लोकांमध्ये एक परसेप्शन मात्र तयार झालं की पवार हे मोठे जमीनदार नेते आहेत. त्यांनी राज्यभरात अनेक ठिकाणी जमिनी बळकावलेल्या आहेत आणि हे परसेप्शन सामान्य माणसांमध्ये हळूहळू झिरपत गेलं, ज्याचा फटका पवारांना बसत राहिला. शरद पवारांना शेती क्षेत्रामध्ये असलेला रस, सलग 10 वर्ष त्यांनी देशाचं सांभाळलेलं कृषीमंत्री पद, त्यांचा सहकार क्षेत्र आणि राज्यातील ऐश्वर्य संपन्न सहकार सम्राट राजकारण्यांशी असलेला निकटचा संबंध यामुळे आरोपांना अनेकदा हवा मिळत गेली. नंबर 2चा विषय पवारांच्या पुण्यातील लवासा सिटीमध्ये असलेल्या गुंतवणुकीचा. मंडळी, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष sharad pawar, खासदार सुप्रिया सुळे आणि विरोधी पक्षनेते ajit pawar यांच्यासह तत्कालीन पाटबंधारे विभाग अधिकारी व लवासा प्रकल्प प्रमुख अजित गुलाबचंद दोशी यांच्या विरोधात शासकीय जमिनींची विनानिविदा प्रक्रिया राबवत कोट्यावधींची फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करून सीबीआय मार्फत तपास करावा यासाठी नाशिकातील वकील नानासाहेब जाधव यांनी 2 वर्षांपूर्वी उच्च न्यायालयात जनहित फौजदारी याचिका दाखल केली होती. पुण्यातील लवासा कॉर्पोरेशन अँड कंपनीच्या स्थापनेपासून ही योजना राबवताना sharad pawar यांनी वारंवार हा आपला ड्रीम प्रोजेक्ट असल्याचं जाहीरपणे सांगून तत्कालीन जलसंपदा मंत्री ajit pawar यांनी कृष्णा खोरे विकास महामंडळाच्या 141 हेक्टर जमिनीची कुठलीही निविदा प्रक्रिया न राबवता परस्पर खासगी विकासकाला शासकीय दरात जमीन हस्तांतरित केली असल्याचा आरोप याचिकाकर्त्याने केला होता. त्याचसोबत खासदार सुप्रिया सुळे यांनीच पवारांचा एक त्यांचे सर्वाधिक शेअर्स असलेल्या लेक सिटी कॉर्पोरेशन कंपनीच्या माध्यमातून लवासा प्रकल्पात गुंतवणूक केली असल्याने या तिघांविरोधात शासकीय जमीन विना निविदा खासगी विकासकाला हस्तांतरित करून अनधिकृत प्रकल्प उभारत जनतेची फसवणूक केली असल्याचंही याचिकेत म्हटलं होतं. लवासा प्रकल्प उभारणीत कोट्यावधींची फसवणूक आणि सर्व नियमबाह्य प्रकल्प उभारल्यानं पवार कुटुंबियांसह शासकीय अधिकाऱ्यांविरोधात गुन्हा दाखल करून प्रकल्पात गेलेली सरकारी जमीन ताब्यात घेण्याची आणि संबंधितांविरोधात गुन्हे दाखल करण्याची मागणी करणारी याचिका ॲडव्होकेट नानासाहेब जाधव यांनी 2018 मध्ये उच्च न्यायालयात दाखल केली होती. लवासा नावाचे एक शहर पुण्याजवळ वसवण्यात येणार होते. मात्र सुरुवातीपासूनच हे शहर वसवण्यास पर्यावरणवाद्यांचा व सामाजिक कार्यकर्त्यांचा कडवा विरोध होता. या शहराच्या उभारणीचे नियोजन झाले तेव्हा काँग्रेस राष्ट्रवादी आघाडी सरकार सत्तेत होतं. त्यामुळे साहजिकच पवार विरोधकांनी या विषयाचं भांडवल करत लवासा शहरामध्ये शरद पवारांची गुंतवणूक असल्याचा आरोप केला. सुरुवातीच्या काळात शेअर्सच्या माध्यमातून सुप्रिया सुळेंशी निगडीत काही गुंतवणूक या शहरामध्ये होती, जी नंतर विकण्यात आली असं बोललं जातं. मात्र थेट शरद पवारांची लवासा सिटीमध्ये गुंतवणूक असल्याचं कधीही सिद्ध झालं नाही. मात्र लवासा म्हटलं की शरद पवारांवर आरोप होतच राहिले, ज्याचे राजकीय नुकसानही अनेकदा पवारांना सोसावे लागले. नंबर 3चा विषय देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या पहाटेच्या शपथविधीचा. यामागे शरद पवारांचा हात होता असं बोललं जातं. मंडळी, महाराष्ट्राचे नवनिर्वाचित उपमुख्यमंत्री अजित पवार असे म्हणतात की 2019चा बहुचर्चित पहाटेचा शपथविधी हा पहाटेचा नसून तो सकाळी 8 वाजता पार पडला होता. असो, मात्र तो आता राज्याच्या राजकारणात पहाटेचा शपथविधी म्हणूनच अजरामर झालाय. पहाटेच्या शपथविधीनंतर राज्यात सत्तेवर आलेले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं सरकार अवघं 80 तास चाललं. या पहाटेच्या शपथविधीनंतर पार पडलेल्या महाविकास आघाडीच्या संयुक्त पत्रकार परिषदेत शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, खासदार संजय राऊत, काँग्रेसचे सर्व प्रमुख नेते यांच्या उपस्थितीत sharad pawar यांनी ajit pawar यांच्या तत्कालीन बंडाशी पक्षाचा संबंध नसल्याचं सांगितलं होतं. मात्र त्या शपथविधीमागे शरद पवारांचा हात होता अशा वावड्या आजही उठतात. त्याचं कारण म्हणजे खुद्द देवेंद्र फडणवीस व अजित पवार यांनीच वेळोवेळी आपल्या मुलाखतीमध्ये अनेकदा सांगितलंय की 2019च्या विधानसभा निवडणुकीनंतर सत्ता स्थापनेच्या चर्चा भाजपा आणि राष्ट्रवादीमध्ये सुरू होत्या आणि तत्कालीन एकसंध राष्ट्रवादीचे अध्यक्ष sharad pawar यांच्या सल्ल्यानुसारच या चर्चा पुढे जात होत्या. मात्र अचानक sharad pawar यांनी भाजपला हूल दिली आणि महाविकास आघाडीच्या स्थापनेत शरद पवारांनी पुढाकार घेतला, ज्यामध्ये शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे महाविकास आघाडी सरकार राज्यात सत्तेवर आले. मात्र तरीही पहाटेच्या शपथविधीमागे शरद पवारच होते, कारण त्यांना महाराष्ट्रातील राष्ट्रपती राजवट उठवायची होती आणि त्यासाठी त्यांनी अजित पवारांना भाजपाकडे धाडलं. अशा पद्धतीच्या चर्चा आजही पार गावातील कट्ट्यापासून ते दिल्लीपर्यंत होताना दिसतात. नंबर 4चा विषय तो म्हणजे शरद पवारांचे दाऊदशी असलेले संबंध. मुंबईत 1993 मध्ये बॉम्बस्फोट झाले, शेकडो कोटींची मालमत्ता बर्बाद झाली, अनेकांचा बळी गेला, कित्येकांना आयुष्यभर अपंगत्व आलं. या स्फोटानंतर राजकीय नेत्यांनी अंडरवर्ल्डच्या संबंधांशी चर्चा सुरू झाली.
2024च्या लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान बारामतीतील एका प्रचार सभेत उपमुख्यमंत्री अजित पवारांनी शरद पवारांवर जोरदार टीकास्त्र सोडताना म्हटलं, तुमच्यावरही दाऊद इब्राहिमशी संबंध असल्याच्या मुद्द्यावरून आरोप झाले, भूखंडाचे श्रीखंड खाल्ल्याबद्दल आरोप झाले, तथ्य काहीच नव्हते पण आरोप झालेच ना, हे वाक्य जोडायला मात्र अजित पवार विसरले नाही. शरद पवारांचे माफिया दाऊदशी संबंध असल्याचा आरोप जुना आहे. हे आरोप अनेकांनी केले आहेत. सुरुवात केली होती ती म्हणजे भाजपाचे दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांनी. शरद पवारांच्या मंत्रिमंडळात मंत्री असलेल्या एका काँग्रेस नेत्यानं दाऊद टोळीच्या 2 गुंडांसह केलेल्या तथाकथित विमान प्रवासानंतर बराच गदारोळ निर्माण झाला होता. मुंबई महापालिकेचे विशेष उपायुक्त गोरा खैरनार यांनीही शरद पवार यांचे दाऊदशी संबंध असल्याचा आरोप केला होता. वरिष्ठ पोलीस अधिकारी उल्हास जोशी यांनी तर न्यायालयात sharad pawar यांच्या विरुद्ध प्रतिज्ञापत्र सादर करून आरोप केला होता की संरक्षण मंत्री आणि मुख्यमंत्री असताना sharad pawar दाऊद टोळीतील 3 गँगस्टरना कवच पुरवण्याचं काम करायचे. रिसर्च अँड अनालिसिस विंगचे निवृत्त अधिकारी NK Sood यांनीही sharad pawar यांचे दाऊदशी आर्थिक संबंध होते असा आरोप केला होता. एवढंच कशाला, तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही नाव न घेता अशा प्रकारचे आरोप केले. ज्यांनी देशात बॉम्बस्फोट घडवले त्यांना ज्यांनी इथून पळ काढायला मदत केली त्यांना सोडणार नाही असा इशारा मोदींनी BKC इथं झालेल्या एका जाहीर सभेत दिला होता. पंतप्रधान नरसिंहराव यांनी या प्रकरणाच्या मुळाशी जाण्यासाठी निवृत्त गृहसचिव NN Vora यांच्या अध्यक्षतेखाली समितीची स्थापना देखील केली होती. या समितीच्या अहवालाची काही पानच जनतेसमोर येऊ शकली. माफिया, नोकरशाह, राजकीय नेते आणि पोलिसांच्या साट्यालोट्यावर या अहवालाच्या माध्यमातून प्रकाश टाकण्यात आला असल्याचं बोललं जातं. हा अहवाल जनतेसाठी एक कोडच ठरला, कारण हा अहवाल अजूनही गोपनीयच आहे. हा अहवाल जनतेसमोर यावा म्हणून अनेकांनी सर्वोच्च न्यायालयापर्यंत धाव घेतली, परंतु उपयोग झाला नाही. या अहवालात महाराष्ट्रातील एका बड्या नेत्याचं नाव आहे अशी बरीच कुजबूज झाली. अर्थात sharad pawar आणि दाऊद इब्राहिम यांचे संबंध कधीच सिद्ध होऊ शकले नाहीत. मात्र पवारांच्या विरोधकांनी अफवांना वेळोवेळी हवा देत त्याचं राजकीय भांडवल करत प्रचाराची मोहीम मात्र जोरात चालवली. त्यानंतरचा पुढचा विषय तो म्हणजे सगळ्या चर्चेतील मुख्य संस्थांचे अध्यक्षपद शरद पवारांकडेच कशी जातात याचा. मुंबई क्रिकेट क्लबचे अध्यक्ष sharad pawar काही काळात भारतीय क्रिकेट नियामक बोर्डाचे अध्यक्ष बनतात. पुढे ते आंतरराष्ट्रीय क्रिकेट संघटनेचे अध्यक्ष सुद्धा होतात. दुसरीकडे महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचे अध्यक्षही शरद पवारच असतात. एवढेच नाही तर शिक्षण क्षेत्रातील वटवृक्ष समजले जाणाऱ्या रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्षही शरद पवारच असतात. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचे तह हयात अध्यक्ष शरद पवारच असतात. साखर कारखान्यांच्या राष्ट्रीय फेडरेशनचे अध्यक्षपद सुद्धा पवारच ठरवतात. नाट्य, संस्कृती, साहित्य या क्षेत्रातही sharad pawar आपला ठसा उमटवतात. क्रीडा, सहकार, शिक्षण यातील अनेक महत्वाच्या संस्थांच्या अध्यक्षपदी शरद पवारच कसे काय असतात असा प्रश्न अनेकांना पडतो. यामध्ये खरंच त्या क्षेत्रातील शरद पवारांचं योगदान कारणीभूत असतं की पवारांची राजकीय शक्तीच त्यांना विविध संस्थांच्या अध्यक्षपदी बसवते.
हे अनेकांना न सुटणारं कोडं असतं. मात्र खरंच पवारांचा या विविध क्षेत्रातील अभ्यास आणि व्यासंग प्रचंड मोठा आहे आणि या विविध क्षेत्रातील प्रश्न सोडवण्याचे कामही sharad pawar ताकदीनं करताना दिसून येतात. मात्र म्हणतात ना, महाराष्ट्रात भूकंप जरी झाला तरी त्यामागं पवारांचा हात असल्याची कुजबूज होत राहते. त्यामुळे विविध क्षेत्रांमध्ये पवारांचा असलेला मुक्त वावर अनेकांच्या दृष्टीने कौतुकाचा विषय असतो, तर काही जणांना ते पवारांच्या राजकीय शक्तीच्या कोंदणातील एक गूढ रहस्य वाटत राहतं. तर बघा, हे असे काही शरद पवारांबद्दलचे 5 विषय आहेत ज्यामुळे त्यांच्या बाबतीत एक भली मोठी गूढता निर्माण झाली आहे. पण तुम्हाला याबद्दल नेमकं काय वाटतं? शरद पवारांच्या दीर्घ राजकीय कारकिर्दीमध्ये निर्माण झालेले हे वाद किंवा गूढ रहस्य खरी की खोटी, निव्वळ राजकीय आरोप की काही तथ्य आहे? आपली मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्याला ही माहिती कशी वाटली ही सांगा आणि अशाच पद्धतीच्या माहितीपूर्ण राजकीय इंटरेस्टिंग घडामोडी पाहण्यासाठी विशेष भारी या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.